गुड मॉर्निंग सगळ्यांना. सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा सगळ्या मैत्रिणींना. तर मी आज तुम्हाला माझं किचन दाखवते की माझ्या किचनमध्ये काय काय ट्रिक मी छोट्या छोट्या वापरल्या ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि त्यात माझं किचन पण दाखवते तुम्हाला. <coughs> तर आधी किचन पहा, मी कसं किचनमध्ये काय काय कुठे कुठे ठेवले. इथे मांडणी आहे डब्यांची, हा दरवाजा आहे बेडरूमचा आणि छोटंसंच किचन आहे माझं, त्यातच मी सगळं व्यवस्थित लावण्याचा प्रयत्न केला आहे. तर मी आजचा ब्लॉग नाही का तुम्हाला दाखवते की माझ्या किचनमध्ये काय काय छोटे छोटे ट्रिक वापरलेत मी. तर पहा, आता सांगते मी तुम्हाला. सुरुवात आपण वॉश बेसिनपासून करूया. हे वॉश बेसिन आहे आणि ही इथं बादली ठेवलेली नाही, ही छोटं छोटं खरकटं वगैरे कांदा चिरलेलं पटकन बाहेर जाण्यापेक्षा मी तिथेच ठेवलेली बादली, त्याच्यात मी तो कचरा टाकते त्या बादलीमध्ये सगळा. तिथे भांडे घासायचा डब्बा ठेवला आहे. हा मग मी भांडं धुण्यासाठी वापरते. बेसिनचं भांडं मी साबण लावून घासल्यावर पाणी ओतायला मदत होती त्याची. आणि हे मी भांडे घासण्यासाठी आणले, म्हणजे हे आणि भांडे नाही घासत मी, पण हे जेव्हा आपण किचनवर भांडे घासतो ना खरखर आवाज येतो सगळा आणि मग त्याने इरिटेट पण होतं आणि स्क्रॅच पडतात बघा. असं किचन पूर्ण कोरडं झालं ना पुसून की तिथे पांढरे पांढरे स्क्रॅच दिसतात किचनला, मग ते चांगलं वाटत नाही. म्हणून मग मला आयडिया सुचली, म्हणून मी ते 50 रुपये देऊन एका दुकानवाल्याकडून तेवढी पट्टी नाही का कापून आणली. 50 रुपये घेतले त्या दादाने माझ्याकडून, पण खूप युजफुल आहे ती. तुम्ही पण हे ट्रिक वापरू शकता आणि ती वॉशेबल आहे, ते प्लॅस्टिकचं असल्यामुळे वॉश करून तुम्ही ते उन्हात वाळू शकता. इथे कपडा ठेवला आहे मी हात धुतल्यानंतर पुसण्यासाठी, इथे मगच अडकवला आहे कारण तिथे सगळं नाही का त्या बादलीवर लोंबकळतो तो हात पुसायचा कपडा, मग तिथे नाही ठेवते, तिथं वायफर लावले मी. इथे पुरणाची चाळणी अडकवली आहे. हा चॉपिंग बोर्ड आहे माझा, इथे अडकून ठेवते मी, लगेच पटकन समोर असला की पटकन सापडतो आणि घेता पण येतो, म्हणजे हाताजवळच ठेवते मी. ही शेगडी माझ्याकडे 3 बर्नरवाली, आधी 2चीच होती पण 2वर स्वयंपाकच पटकन व्हायचा नाही, मग त्यामुळे मी 3 बर्नरची शेगडी घेतली. छोटंसं कबड आहे, ज्या वस्तू रोजच्या वापरातल्या नाही ते सगळे ग्लास, काचेचे छोटे छोटे डब्या, मग खलबत्ता जे रोज मी वापरत नाही ते सगळे याच्यामध्ये ठेवून दिले. इथे कात्री ठेवली, ती तर आपल्याला लागतेच पुड्या वगैरे मसाल्याच्या कापण्यासाठी, तिथे जवळच्या जवळ असल्यावर बरी पडती, त्यामुळे तिची जागा फिक्स आहे. आणि मी सांगून ठेवले कुणी त्या कात्रीला हात लावायचा नाही, माझी स्पेशल कात्री किचनची. हा इथे डब्बा ठेवला आहे मी पोळ्यांचा. आणि हे पोळपट मी नाही का बेसिनचा जो पीस उरलेला असतो ना त्याचं त्या काकांकडून बनवून घेतले, जे बनवतात आपल्याकडे किचन वगैरे त्यांच्याकडून, बरं पडतं, तर हालत वगैरे नाही चपात्या लाटताना. आणि इथे मी भांड्याची जाळी ठेवली आहे, त्याच्याखाली मी बसकर ठेवले, ते बसकर पण मी घरीच शिवले जुन्या बेडशीटपासून. त्याच्यामुळे काय होतं की भांड्यातून पाणी नितळतं आणि ते सगळं किचनवर पांढरे पांढरे डाग पडतात. आमच्याकडे बोरचं पाणी असल्यामुळे त्याचे क्षार जास्त आहेत आणि मग ते किचन एकदम असं वेगळंच दिसतं, पांढरे पांढरे डाग दिसतात मीठ फुटल्यासारखे. हे बघा खिडकीतून असा नजारा दिसतोय आमच्या किचनच्या खिडकीतून बाहेर, तुम्ही पाहू शकता. आमच्या शेजारी एक गुंठा जागा कमी अजून, त्यामुळे ते हवा येण्यासाठी आम्हाला त्याची मदत होते, म्हणजे नाही का हवा मोकळी राहते दिवसभर. तर हे कढीपत्ता तुम्ही 2-3 दिवस पाण्यात ठेवू शकता असा, तो एकदम फ्रेश राहतो, जसा आत्ता तोडून आणला झाडाचा तसा दिसतो एकदम. आणि तो मी माठाच्या खाली पाणी गळते ना त्याच्यात तो ठेवलेला असतो नाही का, पटकन खाली जाण्यापेक्षा. आणि हे पाणी सगळ्या साईडने गळतं म्हणून मी इथे एक ट्रिक वापरली, प्लॅस्टिकची पिशवी मधोमध कापली आहे खाली बुडाला आणि मग ही सगळी राऊंडनी पालथा माठ घालायचा आणि त्याच्यावर राऊंडनी ठेवायची म्हणून पाणी वाटायचं, एकदम चिटकून बसते माठाला आणि अजिबात साईडने पाणी गळत नाही. ही ट्रिक मी माठाला वापरली आहे, तुम्ही पण वापरू शकता तुम्हाला जर आवडली तर. आणि हे इथे छोटे छोटे बरण्या ठेवले, छोटी मांडणी आहे. तर हे बघा ही मधाची बॉटल आहे, ती मी घासून नाही का त्याच्यात ओवा ठेवला. अशा छोटे छोटे बरण्या पण मी फेकून देत नाही, वापरते त्या. मी छोटे छोट्या याच्यात आपण ओवा, सोडा, लवंग, दालचिनी वगैरे अशा काही पण छोटे छोटे सामान ठेवण्यासाठी उपयोगी पडतात. तुम्ही पाहू शकता मी तिथे ठेवले ते छोट्या मांडणीवर. इथं फ्रीज ठेवला आहे मी, वरफुलचा फ्रीज आहे माझ्याकडं हा. जुना फ्रीज विकला आणि मग मी हा डबल डोअरचा फ्रीज घेतला. तर जुन्या फ्रीजची ही ट्रॉली मी काढून ठेवली आहे, त्या दादांना दिली नाही विकला त्यावेळेस. ती त्याच्यामध्ये मी पुसायचे कपडे ठेवलेत, किचन वगैरे हात वगैरे पुसण्याचे कपडे धुवून ठेवलेले असतात. इथे माझी पिठाची गिरणी आहे, त्याच्यावर मी मिक्सर ठेवला आहे आणि आपलं कांदा बटाट्याचं स्टँड आहे. इथे खेळ ठोकला होता, मग मी त्याच्यावर पिशव्या अडकवलेल्या असतात बाजारात जाण्यासाठी. ह्या पिशव्या उपयोगी पडतात. ही पिशवी पण मी घरीच शिवली आहे. ड्रेसचा कपडा उरला होता, त्याला एक चेन आणली 5 रुपयाची. आणि असं काय काय म्हणजे शिवत असते मी उरलेल्या कापडांपासून. तर ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायचं असेल मी काय काय शिवते, काय काय शिवले, तर मी तुम्हाला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवेल. ह्या बाजारातून छोटे छोटे वस्तू आणण्यासाठी मुलांकडे द्यायला बऱ्या पडतात छोट्या छोट्या पिशव्या, म्हणून मी ते शिवून ठेवल्यात आणि किचनमध्येच अडकून ठेवते, लगेच सापडतात त्या. आणि ह्या डब्यामध्ये पीठ आहे, चपात्या लावण्यासाठी मी परातीमध्ये पीठ घेत नाही, डब्यातच ठेवलेलं असतं. आणि कणिक पण एक छोट्या बाउलमध्ये मळून घेते, म्हणजे कसं किचनवर पण नाही का असं जास्त गर्दी गर्दी होत नाही. किचन छोटा असेल तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी एक छोटी पॅन्ट होती मुलाची, त्याला बसत नव्हती, मग ती कोणाला द्यायची, कोण वापरत नाही वापरत, म्हणून मी ह्याची पण एक बॅग शिवून टाकली छोटीशी. अशी चेन लावली त्याला आणून, एक 10 रुपयाची चेन लावली. आणि ही पण खूप छान दिसते बघा. ती पण असं छोटंसं काहीतरी आणण्यासाठी, मुलाला दुधाची पिशवी वगैरे आणायला गेला सायकलवर तर अडकून घेऊन जातो तो. इथं मशीन ठेवली मी, जेव्हा मशीनचं काम असतं तेव्हा मी मशीन हॉलमध्ये घेते आणि शिवायचं काम झालं की आणून ठेवते, कारण हॉलमध्ये पण खूप गर्दी होती आणि मला हॉल मोकळा मोकळाच आवडतो, असं गर्दी असलेलं हॉलामध्ये नाही का असं चिडचिड होती माझी. इथे गॅस ठेवला मी शेगडी. तर बघा मी परत एकदा माझे किचन दाखवते तुम्हाला कसं वाटतंय किचन, बेडरूमच्या दरवाजापासून दाखवते व्यवस्थित बघा. आणि इथं भिंतीवर मी एक पेंटिंग पण काढली, एक टाइमपास म्हणून मुलांचे कलर उरले होते ते पण दाखवते मी तुम्हाला. तर ती पेंटिंग कशी वाटली, जमली का मला काढायला, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे इथे साडी मी हँड न लावता, हँडल न लावता हे असं लावून घेतले किचन ट्रॉलीला. आणि ते म्हणजे मला पस्तावा आला लावून, त्याने ना खूप 2-3 साड्या फाटल्या माझ्या, पातळ आहेच असतात साड्या आणि याला कोण आहेत, धार आहेत खूप त्याला नाही का, असं फाटल्या 2-3 साड्या. मग मी नंतर ही ट्रिक वापरली, याला नाही का पांढरा एक टेप आणला आणि तो असा लावून टाकला. दिसायला एवढं व्यवस्थित नाही वाटत येते, पण जाऊ दे साड्या फाटण्यापेक्षा म्हटलं जाऊ दे, कोणाला दाखवायचं तरी नाही का.
तर ही पण ट्रिक तुम्ही वापरू शकता. तुमचं पण असंच माझ्यासारखं काहीतरी चुकीचं झालं असलं तर. तर पहा, आणि आता मी तुम्हाला दाखवते की भिंतीवरचं माझं चित्र पहा, ते कसं वाटते. पेंटिंग टाईमपासच होता, पण छान झालं असं मला तरी वाटते. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला subscribe करा. <clears throat> चला ओके, बाय. कशी वाटते राघू मैनाची जोडी? छानच दिसते की नाही?